मराठी मुळाक्षर. अ अननसचा अ, आ आईचा आ, इ इमारतचा इ, ई इडलिंबूचा ई, उ उंदीरचा उ, ऊ उट ऊंटचा उ, ए एकचा ए, एचा ऐरावत ए, ओचा ओट ओ, औचा औषधी औ, अंगठा. आहा आहाचा खाली, री ऋषीचा री. क कचा कमळ क, खचा खडू ख, गचा गवत ग, घचा घर घ, अडचा खाली, चचा चम्मच, छचा छत्री, जचा जहाज, चा झगा, अनक खाली. हे काय? टचा टपालपेटी, ठचा ठसा ठसा, डचा डब्बा, ढचा ढग, नचा खाली, तचा तराजू, तचा तराजू, थचा थवा, दचा दौत, दचा दौत, ध धनुष, न नड तंग, फ फळ, ब बतख, भ भटजी, म मगरमच्छ, य यज्ञ, र र रथ, ल लसूण, व व वजन, श शहामृग, ष षटकोन, स ससा, ह हरिण, ड खाली, क्ष खाली, ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वर. आज आपण मराठीमधून अंक शिकणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता आपण मराठीमधून बॉडी पार्ट शिकणार आहोत. हे आहे डोके. डोके म्हणजे हेड. हे आहे नाक. नाक म्हणजे नोज. हे आहे कान. कान म्हणजे इयर्स. हे आहे आईज. आईज म्हणजे डोळे. हे आहे हँड. हँड म्हणजे हात. हेअर. हेअर म्हणजे केस. हेअर, हेअर म्हणजे केस. माउथ. माउथ म्हणजे तोंड. चेस्ट. चेस्ट म्हणजे छाती.
हँड.
हँड. हँड म्हणजे ऑरेंजला मराठीतून नारंगी बोलता. येल्लोला मराठीमधून पिवळा बोलता. ग्रीन म्हणजे हिरवा. लाल म्हणजे रेड. ब्लू. ब्लू म्हणजे निळा. काळा म्हणजे ब्लॅक. पांढरा म्हणजे व्हाईट. आता आपण शिकू आकार. हे आहे स्क्वेअर. स्क्वेअरला मराठीतून बोलतात चौकोन. हा आहे रेक्टँगल. रेक्टँगलला मराठीतून आयत बोलता.
Very good.
हे आहे सर्कल. सर्कलला आपण मराठीमधून बोलता वर्तुळ. ओव्हल. हा आहे ओव्हल. ओव्हल म्हणजे अंडा आकार. हे आहे हेक्झागॉन. हेक्झागॉनला बोलता मराठीमधून षटकोन. इथं आहे मंथ आणि इकडे आहे मराठी मंथ, मराठी महिने. तर चला आपण स्टार्ट करू. जून, पौष म्हणजे जानेवारी, माघ म्हणजे फेब्रुवारी, फाल्गुन म्हणजे मार्च, चैत्र एप्रिल, वैशाख मे, ज्येष्ठ जून, आषाढ जुलै, श्रावण ऑगस्ट, भाद्रपद सप्टेंबर, अश्विन ऑक्टोबर, कार्तिक नोव्हेंबर, मार्गशीर्ष डिसेंबर.